काश्मीरमधील भ्याड दहशतवादी हल्ल्यात Maharashtra तील 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय आणि यामध्ये डोंबिवलीतील 3, पुण्याचे 2 आणि पनवेलच्या एका पर्यटकाचा समावेश आहे. काही पर्यटक जखमी झाल्याचीही माहिती मिळतेय. पुण्यात संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू झालेला आहे. डोंबिवलीतील दिलीप देसले, संजय लेले आणि अतुल मोनेंचा यामध्ये मृत्यू झालाय. तर पनवेलमध्ये दिलीप देसले यांचा दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर Maharashtra तील एकूण 6 पर्यटकांचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत. सीमा, तुम्ही डोंबिवलीमध्ये आहात. हेमंत जोशी या पर्यटकाचा मृत्यू झालेला होता आणि ते डोंबिवलीमध्ये होते. डोंबिवलीतील त्यांच्या घराबाहेर तुम्ही सध्या आहात. सध्या तिथे काय ठीक परिस्थिती पाहायला मिळते? कुटुंबियांशी काही संवाद साधता आलाय का?
नक्कीच आपण बघितलं तर काल मोठी दुर्दैवी घटना जी आहे ती काश्मीरमध्ये घडलेली आहे आणि या दुर्दैवी घटनेमध्ये अनेकांनी आपल्या जवळचे लोक जे आहेत ते गमावलेले आहेत. त्यामुळे आजूबाजूवर मध्ये राहणाऱ्या लोकांवरती आणि कुटुंबियांवरती एक मोठा काळ जो आहे तो काळाने घाला जो आहे तो घातलेला आहे. कारण अनेकांनी आपले जवळचे मित्र असतील, मैत्रीण असेल, आई वडील गमावलेले आहेत. त्यामुळे ही अत्यंत मोठी घटना जी आहे ती आपण सध्या डोंबिवलीमध्ये उपस्थित आहोत आणि डोंबिवली येथे हेमंत जोशी यांचा मृत्यू कालच्या दुर्दैवी घटनेमध्ये झालेला आहे आणि त्यांचे जे बाजूला राहतात ती काकी आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं तर जात असताना त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधलेला होता, तेव्हा नक्की काय सिच्युएशन होती आणि काय आता त्यांची भावना आहे आपण जाणून घेऊयात. काल जी घटना घडली तेव्हा जेव्हा तुम्हाला या घटनेबद्दल माहिती मिळाली नक्की तेव्हा तुमची काय प्रतिक्रिया?
बता के गए सामने कि मैं जा रहा हूँ संडे को, अगले संडे में आ जाऊंगा.
जाताना खूप आनंदात होता आणि पोराची 10वीची परीक्षा संपल्यानंतर आम्ही रिलॅक्सेशनसाठी काश्मीरला जाणार आहोत या आनंदात ते सर्वजण होते.
ये हेमंत जोशी का इतना अच्छे थे, सबको मनमिलाव वृत्ति था, सबके साथ हंसना खेलना सब एकदम अच्छे थे वो.
आणि तो शनिवारी आम्हाला भेटला की आम्ही या रविवारी जातोय काकू आणि नेक्स्ट संडेला आम्ही परत येणार.
और हमको बता के भी गए कि मैं जा रहा हूँ, अगले संडे में आ जाऊंगा. लेकिन जब भी आज ये पता चला कि इनका ऐसा ऐसा उधर अतिरेकी हल्ला हुआ है, तो अतिरेकी हल्ले में ये लेले और ये इनका नाम दिखा रहे थे.
खूप चांगल्या आठवणी घेऊन येणार होता तो, पण आता तो दुःखदायक आठवणी घेऊन येणार आहे याचं खूप आम्हाला दुःख होत आहे.
मैं बोला अभी
नक्कीच त्यांच्या कुटुंबियांशी तुमचा संपर्क झालेला आहे का? कारण
नाही झाला मॅडम, कारण 5:30ला आम्हाला जेव्हा कळालं की असं असं झालंय आतंकवादी हल्ला पहलगामला आणि हेमंत फर्स्ट डे पहलगाममध्येच होता, तर आम्ही त्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, मेसेज केला, पण आम्हाला मेसेजला पण उत्तर मिळालं नाही आणि फोनला पण उत्तर मिळालं नाही.
मैसेज आया कि हम सेफ है, तो हम बहुत अच्छा लगा, रिलैक्स हो गए कि बाबा सेफ है करके, ठीक है. लेकिन जब भी 10 बजे हमको पता चला इसके ऊपर कि बाबा उसके हेमंत जोशी का भी नाम आ रहा है, तो तभी मैं PCR Jammu Kashmir में कॉल किया, तो उनको बोला कि बाबा ऐसा ऐसा.
नक्की त्यांचे कोणी रिलेटिव्ह असतील त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधला आहे का? कारण इतर जे डोंबिवलीतील तीन जणांचा मृत्यू झालेला आहे, तर इतर त्यांचे नातेवाईकच होते, तर त्यांच्याशी त्यांच्या कुटुंबियांशी तुमचा काही संपर्क झाला आहे?
मैं बोला हमारा भरोसा नहीं लगा हमें.
हेमंतच्या शालकशी आमचा संपर्क झाला तर त्याने सांगितलं की 5:30ला जेव्हा ध्रुव माझ्याशी बोलला तर मामा आम्ही सेफ आहे, आमची काळजी करू नको, आम्ही व्यवस्थित आहोत, एवढं आम्हाला कळालं.
तो मैं बोला अभी लोकल पुलिस स्टेशन में जाके पूछेंगे. तो हम यहाँ से शेजारी आम्ही जाके लोकल पुलिस स्टेशन में जाने लगे तो रास्ते में हमको पुलिस लोग मिले.
पण त्याच्यानंतर मग आम्हाला काही कळालं नाही.
तो मैं बोला उनको पूछेंगे, तो वो बोले
नक्कीच काल तुमच्यासाठी हा मोठा धक्का होता, कारण गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही त्यांच्या बाजूला राहतात, त्यांच्याशी तुमचे कौटुंबिक संबंध आहेत. तर या घटनेमुळे आता काय परिणाम झालेला आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला असं वाटतं की आता याचा रिॲक्शन झाला पाहिजे?
आम्हाला हेच वाटतंय की सरकारने याबाबत काहीतरी ठोस पावलं उचलायला पाहिजे की सामान्य माणूस जेव्हा रिलॅक्सेशनसाठी काश्मीरच्या नंदनवनात जातो तेव्हा तो सेफ तिथे राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठी या ॲक्शनला रिॲक्शन ही मिळालीच पाहिजे.
उधर तो गवर्नमेंट एक्शन बोलेगा तो आगे उनके हिसाब से जो करने का है.
तर नक्कीच आपण बघितलं तर ॲक्शनला रिॲक्शन ही मिळालीच पाहिजे अशी प्रतिक्रिया आता या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर सगळ्यांनाच हा मोठा धक्का बसलेला आहे, कारण काश्मीरमध्ये जात असताना, जेव्हा पर्यटनासाठी जात असताना कोणालाही या गोष्टीची कल्पना नव्हती की एवढी मोठी घटना या ठिकाणी आपण जात असताना पहलगाममध्ये घडणार. काका, तुम्ही काय सांगाल? तुमचाही हेमंत जोशी यांच्याशी संपर्क झालेला होता का? किती वर्षापासून तुम्ही त्यांना ओळखता?
मग आम्ही माझ्या शेजारीच आहे ते. 12 ते 13 वर्षापासून, जेव्हापासून बिल्डिंग झाली तेव्हापासून आम्ही शेजारी आहेत. आणि त्यांचं मनमिळावू नेतृत्व आहे, सर्वांशी गोड बोलणं, हसणं खेळणं. ते आमच्या बिल्डिंगचे सेक्रेटरी होते आणि आम्हाला संडेला ते सॅटर्डेला सांगून गेलेत की बा आम्ही जम्मू काश्मीरला फिरायला जातो आहे मुलाची एक्झाम झाल्यामुळे. तर हे असे बोलून गेले. त्यानंतर त्यांचा आमच्याशी काही कॉन्टॅक्ट नाही. जेव्हा हे टीव्हीवरती यायला लागलं तेव्हा आम्हाला एकदम धक्का बसला की अरे हा हेमंत पण तिथे गेलेला आहे फॅमिलीसहित. आणि त्यावरती त्याच्याबरोबर जे दोन लोक गेले होते लेले, आणि त्यांचं नाव बघितलं आम्ही. मग म्हटलं आता हेमंतचं कसं आहे, तर मग हेमंतचा आम्ही विचारणा करत होतो, आम्हाला त्याच्याविषयी काही कळत नव्हतं. आणि ज्या वेळेला ध्रुवचा 5:30 वाजता त्याच्या मामाला मेसेज आला की आम्ही सेफ आहेत, तेव्हा आम्हाला एकदम चांगलं वाटलं की बाबा नाही, आपला हेमंत सेफ आहे. पण रात्री 10:30-11 नंतर परत <coughs> जेव्हा आम्हाला कळालं की न्यूज याच्यावरती यायला लागले हेमंत जोशीसुद्धा या दुनियामध्ये नाही आहे, पण आम्हाला ते भरोसा नाही वाटला, म्हणून मी CPR Jammu काश्मीरला कॉल केला.
देशभरामध्ये आता संतापाची लाट जी आहे ती उसळलेली आहे, वेगळीच प्रतिक्रिया बाहेर येताना पाहायला मिळत आहे. तर या हल्ल्याचं तर कशा पद्धती तुम्हाला असं वाटतं की एक नागरिक म्हणून, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून उत्तर दिलं पाहिजे?
सर्वसागरिक नागरिक म्हणून आम्ही गव्हर्नमेंटला, सरकारला विनंती करतो की ताबडतोब त्यांनी ह्याच्यावर ॲक्शन घ्यावी. जी ॲक्शन घ्यायची ते त्यांना माहीत आहे, आम्ही नाही सांगू शकत त्यांना काय ॲक्शन घ्यायची, तर ती ॲक्शन ताबडतोब घ्यावी आणि सरकार ती घेईल अशी आम्हाला आशा आहे.
खरं तर डोंबिवलीतील 3 जणांचा कालच्या या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये हेमंत जोशी, संजय लेले आणि अतुल मोने हे तिन्ही माऊस भाऊ असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळत आहे या ठिकाणी. आणि हे तिघही आपल्या कुटुंबासोबत काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी एक वेगळ्या आणि चांगल्या आठवणी सोबत घेऊन येऊ अशी सगळ्यांनाच अपेक्षा असते. मात्र काल ज्या प्रकारे घटना घडलेली आहे त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला एक भीतीचं वातावरण आणि एक सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला एक चिंतेची बाब आणि वेगळंच चित्र जे आहे ते सध्या पाहायला मिळत आहे. तिघांच्याही कुटुंबावरती एक मोठा काळ जो आहे काळाने घाला घातलेला आहे.
हो सीमा, नक्कीच. तर या तिघांच्याही कुटुंबावर काळानं घाला घातलेला आहे आणि या संपूर्ण नातेवाईकांच्या आपण प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत.
आता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी ते करतायत. त्यामुळे आता केंद्र सरकार नेमकी काय पावलं उचलते याकडे लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.